मौजे बस्ती या ठिकाणी काही दिवसांपूर्वी बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आणि पुन्हा या ठिकाणी बिबट्या आढळून आला असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. त्याचप्रमाणे 2 दिवसांपूर्वी शांताराम विष्णू गोरडे यांच्या आंब्याच्या बागांमध्ये 2-3 दिवसांपूर्वी नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यामुळे देखील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, म्हणून लगेचच वन विभागाला सांगून पिंजरा लावण्यासाठी सांगितलंय. लगेच वन विभाग जुन्नर व उपवन संरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक सुवर्ण तांबे, वनकर्मचारी खंडू भुजबळ, आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी शांताराम विष्णू गोरडे यांच्या आंब्याच्या बागांमध्ये पिंजरा लावण्यात आला आहे. पिंजरा लावण्याकरता बस्ती गावातील तरुण गणेश शेलार, विवेक शेलार, धनेश गोरडे, ओंकार गुंजाळ, अक्षय रोकडे, रवी सावंत यांनी विशेष परिश्रम घेतलेत. वन खात्यानं त्यांचे आभार मानले आहेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.